जय महाराष्ट्र. सोलापूर ते अक्कलकोट या राष्ट्रीय महामार्गावर जो लक्ष्मी शहराच्या लगत लक्ष्मी मंदिर चौक आहे, या चौकाला अपघातमुक्त चौक बनावं अशा प्रकारचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने, त्याचबरोबर महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने अनेक प्रयत्न केले. आम्ही अनेक आंदोलनं केलं, वारंवार पाठलाग केला, इतर लोकांनी सुद्धा पाठलाग केला. सर्वांच्या पाठलागामुळं, प्रयत्नामुळं आज या ठिकाणी फक्त सिग्नल चालू झालेला आहे. सिग्नलमुळं आमचा प्रश्न सुटलेला नाही. आमचा प्रश्न या ठिकाणी भुयारी मार्ग टाकी पाण्याचा टाकी बंद नेण्यात यावा अशा प्रकारची मागणी आहे. असो, पण आज मात्र अपघाताबाबतीमध्ये एक सुरक्षितता निर्माण झालेली आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून हा सिग्नल बसवण्यात आलेला आहे. त्याबद्दल महानगरपालिकेला मी धन्यवाद देतो आणि राष्ट्रीय महामार्गाचे पांडे साहेब आणि आमचे यमूल साहेब यांनी जो पाठपुरावा केला, आमचे कदम साहेब यांना देखील मी आभार मानतो. परंतु आपल्याला एक विनंती आहे की ताबडतोब भुयारी मार्ग करावा आणि फ्लायओव्हर करावा, यासाठी सुद्धा आमचा लढा पुन्हा चालू राहील अशा प्रकारचं मी या ठिकाणी घोषणा करतो आणि महालक्ष्मी देवीला या ठिकाणी साकडं घालतो. महालक्ष्मी देवी, अंबाबाई, आई तुळजाभवानी, आई जगन्माते, आई भारत माते, एकानाही अपघात करू नको, सगळ्या सुखी शांती ठेव, बिना अपघात चौक कर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.